संथ वाहते कृष्णामाई. अशा कृष्णा नदीच्या तीरावर वसलेलं, तसेच द्राक्षे, हळद यांच्या गोडव्यांनी नटलेलं, लोककलेची लावणी असो किंवा साहित्यातील शब्द सामर्थ्यांनी समृद्ध असलेलं असं लाडकं, तुमचं आणि माझं लाडकं असं सांगली शहर. अशा या सांगली नगरीची मी कन्या डॉक्टर नीलम आणि या सांगली शहराचे वैभव वाढवणाऱ्या तसेच मराठी लोकसाहित्य जसा लावणी प्रकार किंवा ज्येष्ठ लेखिका आणि या लोकसाहित्यातील संशोधन करणाऱ्या ज्ञानतपस्विनी ज्येष्ठ लेखिका आदरणीय डॉक्टर tarabhavalkar यांना भेटण्याची व माझ्या पुस्तकाची त्यांच्यातर्फे प्रकाशन करण्याची सुवर्णसंधी मला चालून आली. त्याबद्दल थोडक्यात प्रसारण पुढील भागात.